आपल्या गावासाठी वेळ देणारे जसे की प्रकाश पाटील असतील, त्याचप्रमाणे आपले ज्ञानेश्वर पाटील असतील आणि अ, दुसरं कोण रे? संजय म्हात्रे. संजय म्हात्रे असतील. म्हणजे एवढं एवढं करतात ना.
मग जेवणार का नाही मग आज? बापरे बाप.
हे बघा.
तीन चार वर्ष एक पण नंबर नाही, म्हणून आता सिद्धार्थ सरांना कमी करण्यासाठी बॅट दिली बघा. आता नंबर वाला षटकार.
पूर्ण षटकार मारणार सिद्धार्थ राऊत.
स्वप्न झालेलं आहे.
पहिले मला पडला विकेट.
आणि ती पण बॅट डबल एची आहे, ब्रँडेड.
नंबर खाणार चेतन बघा, चेतन बघा पहिल्या पंक्तीला जोर घेतलेली आहे.
या ठिकाणी भेंडखळ होऊन आपल्याला
कालू भेटला आपल्याला. कालू जेवलाच का नाही?
जेवलो जेवलो, तीन वेळा जेवलो, आता डबल चौथी पारी आहे जेवायची.
काय गोणीत काय खपलं काय? आणा परत. नंबर खाणार तुम्ही कधी खाणार आहात मग?
खाणार नाही, यांनी लेवल लेवल केलेले लेवल.
डायटिंग आहे, शेट्या डायटिंग आहे, कमी झालं शेट्या आली. ए डीजे खपला का भात?
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आपला श्रावणी सोमवार आहे, कारण आज आहे शेवटचा श्रावणी सोमवार आणि आमच्या गावात लाशी सोमवारी असते दीप महोत्सव, तो तुम्हाला दाखवतो आहे. एक नंबर असते, तिथं गेला होतो तुम्हाला जाम भारी वाटेल. तुम्हाला एवढं नसेल भेटला तर मी व्हिडिओमार्फत दाखवते तुम्हाला. तर चला नेक्स्ट इयर नक्की या. तर चला आपण डायरेक्ट टाईमपास नाही करता जास्त, डायरेक्ट जाऊ मंदिरामध्ये, शिवमंदिरामध्ये.
साठ
हरी जेही हृदय मंदिरी त्यांची सरली येरधार झाला सफळ व्यापार. हरी आला हाता मग कैसी भय चिंता तुका म्हणे हरी काही उरो नेदी उरी. त्यांची सरली येरधार झाला सफळ व्यापार. यथामती यथावकाश या अभंगाचा अन्वय आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. एखादा शब्द गेला असेल तर उदार अंतःकरणाने क्षमा करावी अशी याचना करतो. बहुश्रुत आणि बहुज्ञात असणारी सर्व मंडळी आपण या ठिकाणी बसलेला आहात. सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करतो. उपस्थित कीर्तनकार, प्रवचनकार, साधक वर्ग, मृदुंगाचार्य, गायनाचार्य, महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असेल, या सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करून आजच्या पुरता या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देण्याचा प्रयत्न करतो.
मान्याला मग महाप्रसादाचा लाभ घ्यायला डंबर खाणार.
मुळामध्ये सेवा माझी नव्हती.
हर्षा हर्षाची बॅगी
सेवेच्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग परमपूज्य परमादरणीय ज्यांची नियोजित सेवा होती ते भागवताचार्य महेशजी महाराज साळुंके आदरणीय महाराजांची या ठिकाणी सेवा होती, पण त्या सेवेकरता महाराजांना येता आलं नाही.
वडा लागले.
तेही मठावरती आश्रमावरती कार्यक्रम असल्यामुळं महाराजांचं इथं येणं झालं नाही. पुढे जाऊन सांगेन तुम्हाला, आजच्या तुमच्या जाहिरातीमध्ये माझी जरी सेवा नसेल, नीट ऐका, आजच्या दिवशी जाहिरातीमध्ये तुमच्या माझी जरी सेवा नसेल तरी आजच्या दिवशी माझ्या कुंडलीमध्ये, माझ्या नशिबामध्ये आजची सेवा इथं होती.
वार काय मग जेवणार का नाही मग आज? बाप रे बाप.
जेवढं जमलं तेवढं तुमच्या समोर दिलं. महाराजांसारखं नाही जमलं, पण जेवढं त्यांचा प्रसाद होता तेवढा तुमच्या समोर ठेवला. रामकृष्ण हरी, या या या, खूप बरं वाटलं. अशी मोठी मोठी मंडळी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्या सगळ्या मंडळीच्या चरणाला स्पर्श करतो. कोणाचा नामनिर्देश करत नाही. ज्यांच्या माध्यमातून येण्याचा योग आला ते कळंबुसरे कमिटी असेल, समिती असेल, गावातील गावकरी, ग्रामस्थ आणि महत्वाचं म्हणजे गावातील युवा वर्ग. मी पुढे जाऊन सांगेन तुम्हाला, मला या मंडळींना सांगितलं महाराज, पंगती देणारे तुम्हाला भरपूर माणसं भेटतील, कारण दान देण्याकरता लोक आता आज समोर येत नाही बाप. दान देणारी मंडळी आज जगामध्ये खूप आहे. फक्त स्वच्छ मनानं तुम्ही मागण्याचा प्रयत्न करा, लोक तुमच्या समोर घेऊन तयार आहेत. चला पुढे. पंगती देणारे तुम्हाला भरपूर भेटतील, पैशाच्या आर्थिक स्वरूपात दान करणारी मंडळी तुम्हाला भेटतील, पण वाढण्याकरता तरुण वर्ग कुठून आणणार? तो तरुण वर्ग म्हणजे आपल्या गावची ऊर्जा आहे. तरुण वर्ग म्हणजे आपल्या गावाची एनर्जी आहे.
किरकिन
त्या ऊर्जेला, त्या एनर्जीला टिकवण्याचा प्रयत्न करा. सगळ्या तरुणांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात करतो. आपण हा पूर्ण अट्टहास करता या कार्यक्रमाला आपल्या हातून एक गोड स्वरूप प्राप्त होतं.
तुला जायचं आहे त्याच्या ब्लॉगमध्ये सांगू गेलास काय?
सगळ्या तरुणांच्या चरणाला स्पर्श करतो आणि वाणीला आजच्या पुरता या ठिकाणी यूट्यूब जे लाईव्ह आहे तुमचे सुद्धा मनपूर्वक आभार.
सांगू काय तुला घेवाला? चालेल चालेल.
हरी जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल. बोली रे रे पुरे वेडी वाकुडे उत्तरे.
धन्यवाद महाराज, आपण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमचे ग्रामस्थ मंडळ आपला फार आभार आहे. त्याचबरोबर ज्यावेळी आमच्या गावात वादळ पूर्ण उसळलं होतं आणि ते बांधण्याचं काम ज्यानं केलं की सतत तीन सोमवारी ते आले नाही, पण आजच्या चौथ्या सोमवारी आमच्या गावची जावई रोहिदास हरिश्चंद्र पाटील विंधने हे इथं उपस्थित आहे. मी महाराजांना विनंती करतो की आपण जर असाल दोघांनी पण या आणि आमच्या ग्रामस्थांतर्फे महाराज आपलं आदर सत्कार करतील. तरी त्याने हे काम जे आहे ते मोफत केलेलं आहे. आमच्या गावचे जावई सुद्धा आहेत आणि त्यामुळेच मी महाराजांना विनंती करतो की आपण त्यांचा पुष्पहार श्रीफळ देऊन आदर सत्कार करावा. एक कारण आमचं गाव त्यावेळी मोठ्या संकटात होतं, मोठं वादळ झालं होतं, गावावर संकट आलं होतं आणि त्याने आम्हाला मदतीचा हात दिला. खरोखरच आमचा ग्रामस्थ मंडळ त्यांचं मनापासून आभारी आहे. जोरदार टाळ्या आणखीन झाल्या पाहिजे, कारण अशी माणसं. हा मधुताई, मधुताई या इकडं पुढं जरा, या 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 इकडं या. प्रकाश पुस्तकांना ते पिशवी द्या. थांबव. काम केलेलं आहे पण एकही पैसा न घेता काम केलेलं आहे. त्याचबरोबर आता थोड्याच वेळात आपलं दीप महोत्सव होणार आहे.
आपण ज्या जागेवर आहात त्या ठिकाणीच बसून घ्यायचं आहे. मंदिर
नेहमी असते रे तो श्रावण सोमवारला.
म्हणजे तो एक श्वान आहे हो, म्हणजे तो शंकराचा काहीतरी असू शकतो अवतार वगैरे.
हा.
तो नेहमी इथेच असतो चारच्या चार सोमवार मंदिरामध्येच असतो.
थांबूया कुणाला थांब
सहारे आरोग्य कृष्ण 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 हरे हरे
जाम बघ बाय बसेस.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कुत्रा आलाय बघा. श्रेयस भेंडे लाईन सोडून ह्यो इथे शॉर्टकट आहे, शॉर्टकट रस्त्यातून आलाय बघा.
पण असं आशीर्वाद नाही भेटणार, शॉर्टकट लॉंगकट.
काय बोलतो?
ओम शांती शांती.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री मनोहर पाटील सर त्यांनी आपण इथे यायचं आहे सन्मान्य. त्याच्यानंतर गोट्या गावचे त्याच्यानंतर आज जे आता म्हणजे अल्पलिपी व्यवस्था देण्यात आली त्या सर्वांनी विनंती करतो, त्यांनी ते त्या ठिकाणी यायचं आहे.
तो बघा शिवभक्त, कलमश गावचा शिवभक्त लाईनीत उभा.
सन्मान्य श्री मनोहर दादा, दादांकडे शब्द टाकला आणि ते नाही कधीच बोलणार नाही, नेहमी दिसलं पाहिजे आणि त्यांचं सहकार्य फक्त हो म्हणा, तुम्ही म्हणून म्हणा.
कुत्रा होता? हा, कुणाला लावायचा? त्यांच्याबद्दल बोलतो काय? अरे कोणाला कुत्रा आहे, कुत्रा काय बद्दल काय बोलतोस? रणजित दादा आलेला बघा दर्शन घ्यायला.
जादू जादू आहे का? जादू आहे तर पहिला शब्द कट कर, नाही तर जादू आहे म्हणजे काय?
हा चल,
हा महोत्सव जास्तीत जास्त प्रकारे कसा छान सुंदर होईल याचा संकल्प आपण मांडणार आहोत.
भाविकांची गर्दी बघू शकता तुम्ही, अजूनपर्यंत आहे. सर्व जेवायला बसले तरी पण अजून गर्दी फुल आहे.
त्याच्यामध्ये श्रावणी सोमवारचा कार्यक्रम येणाऱ्या श्रावणी सोमवार तुमच्या त्या श्रावणी सोमवारला जानेवारी आणण्याचा प्रयत्न आपण सद्गुरू माहिती स्वामी हरे राम हरे राम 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 त्यांचा थोडक्यात शकतात. ज्याला कोणाला पंगत द्यायची असेल, इतर काही गोष्टी द्यायच्या असेल त्यांनी सन्माननीय श्री ज्ञानेश्वर पाटील सर.
फुल गर्दी आहे बघू शकता तुम्ही. आता कुणाला श्रेयस आपल्याला काहीतरी माहिती देतात मंदिराबद्दल ना आजचे नाशिक सोमवार बद्दल तुम्हाला आता दाखवते. चला तर आता आपल्यासोबत अजय दादा आणि कुणाल आहे आणि श्रेयस आहे, ते आपल्याला काहीतरी माहिती देतात बघा आता.
तर नमस्कार मंडळी, आज आपल्या गावात चौथा श्रावणी सोमवार साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने गावामध्ये दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आता म्हणजे झालेला आहे बहुतेक. आणि हाच तो कळंबुसरेकरांचा एक म्हणजे एक सुवर्ण क्षण असतो वर्षामध्ये की एक काहीतरी नवीन साजरा होत असतो.
मनोहर सौभाग्यवती सुनीताताई मनोहर जाधव यांच्या लाडूचा प्रसाद आहे आणि त्यांचे मनोहर प्रसाद पाटील यांचं आशीर्वाद नारायण पाटील यांनी या ठिकाणी आता आपण लाडूचा प्रसाद
आणि त्यानिमित्ताने म्हणजे गावातील हजार ते दीड हजार लोक आपला एक पूर्ण श्रेय देत असतात इथे. अगदीच लेडीज झाली बोला तर सकाळी अकरा वाजल्यापासून जेवणाची तयारी करत असतात. त्याचप्रमाणे पूर्ण पंचक्रोशीतील लोक आमच्या इथे येत असतात आणि लोक येऊन म्हणजे बोलतात की काहीतरी एक चांगली संकल्पना कळंबुसरे गावामध्ये आहे.
आणि श्री ज्ञानेश्वर भोई युवा तांबेगाव यांच्या त्यांच्या पंगत आहे. श्री प्रसाद पाटील कळंबुसरे यांच्याकडून पहिली पंगत आहे.
आणि त्याचप्रमाणे आमच्या गावातील म्हणजे असे आहेत दहा बारा जण मोजके, ते म्हणजे त्यांच्या स्वतःतली घरातली कामं सोडून स्वतःहून आपल्या मंदिरासाठी त्यांचा एक वेळ देत असतात.
दुसरा सोमवार सुंदरशेठ म्हात्रे, संग्राम म्हात्रे आणि शिवा म्हात्रे ब्राह्मणवाडी या या दैववाणी सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकूर व सौभाग्यवती
आपल्या गावासाठी वेळ देणारे जसे की प्रकाश पाटील असतील, त्याचप्रमाणे आपले ज्ञानेश्वर पाटील असतील आणि दुसरा कोण रे?
संजय म्हात्रे असतील.
संजय म्हात्रे असतील. म्हणजे एवढं एवढं करतात ना की आपण विचार पण नाही करू शकत.
सौभाग्यवती प्रतिभाताई ठाकूर आणि सौभाग्यवती
इथं काय तुम्ही म्हणजे राखाचं काम केलं काय?
एक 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 लावली.
शाबास. बघू शकता इथं दिव्यांचा सेटअप लावताना संदेश दादा झाला काय लावून?
हरिभक्त परायण. ओम नमः शिवाय. महिला वर्ग आवाज जोरात करा. ओम नमः शिवाय.
मला आवाज येत नाही, सगळ्या बाजूने आवाज आला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पब्लिक बघा आता फुल पब्लिक.
फॅन बंद करा. ओम नमः शिवाय. सगळे फॅन बंद करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इकडचं सगळ्यांचं बंद करा.
बंद केल्या आहेत सगळ्या.
ओम नमः शिवाय,
<laughs> मग देवळात आपले स्पेशल काय?
अल्पाहार होता.
त्या नाही, मी सांगते काय देवळात ना स्पेशल काय आपले?
स्पेशल ठेवलं.
हा चाल चाल, मग कधी जायचा फार्म हाऊस? झालाय बघा आठ वाजले. पब्लिक बघा जेवायला किती आत फुल गर्दी.
चिपटा परत चिपटा.
काय बोलता?
सिद्धार्थ राऊत बघू शकता बर्थडे बॉय.
सिद्धार्थ राऊतचा वाढदिवस आहे, बर्थडे बॉय सिद्धार्थ राऊतचा वाढदिवस आहे तरी बघा सिद्धार्थचं.
असा वाटते कधी त्याला पंगत बसते आणि केक कापायला जाते.
आज तो दंबर खाणार, खाणार सिद्धार्थ राऊत.
नंबर खाणार तुम्ही कधी खाणार आज मग?
खाणार नाही यांनी लेवल लेवल केलेले लेवल
डायटिंग आहे शेट्या, डायटिंग आहे, कमी झाला शेट्या आली.
काय आहे.
तुमरा बघा डायरेक्ट धनाधन. हे बघा, हे बघा, हे बघा. जेवायला तुमरा मारला ना रे, दिवस सोडता नाही सोडलं, दिवस सोडलं काय नंतर बस तू बस. अरे असं बस, असा बस, असा बसा बसा. जोर घेतले बघा जोर, डायरेक्ट पहिलंच बसलो नंबर. कालू घेतला आपल्याला. कालू जाऊच नाही.
जेवलो जेवलो तीन वेळा जेवलो, आता डबल चौथी पारी आहे जेवायची.
वा वा. कल्पी दादा भर काय घेतला?
धन्यवाद.
मला घेऊन चाललोय
वा वा वा.
तीन दिवसाचे गणपती, पाच दिवसाचे गणपती, दहा दिवसाचे गणपती, साखर चौथीचे गणपती
उजडी आम्हाला जलेबी आणली बघा, धन्यवाद. आलेलं आहे, बघू शकता. महाप्रसादाचा लाभ घ्यायला घेतला का नाही लाभ? मग महाप्रसादाचा लाभ घेतला का नाही?
सर्वांना यथोचित सन्मान करावा. स्वतःही जागा उपलब्ध करून द्यावी अशी कळंबुसरे ग्रामस्थांनी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करत आहे.
याला याला काय बोलतोस? वरांडा ओला आहे तरी सगळेजण बसले ना बघा. हे बघा या साईडला किती ओला आहे बघा. काय गोणीत काय खपलं काय? आणा परत.
कळंबुसरे ग्रामानिमित्त कोणत्याही प्रकारची रोड ट्रॅक्टर स्वीकारले जात नाही याची सर्व गावगाड्या मंडळींना विनंती करत आहे.
काय भडकलो?
भैर बघा पापड घेऊन आलेले आहेत. पापड घेऊन आले ना, भाजी वाटते वाटतं.
हॅलो, जे आपण प्रसाद दिलेला आहे तो घरी न्यायचा आहे. लाडूचा प्रसाद जो आपण पिशवीमध्ये पॅक केलेला आहे तो कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीने आपला प्रसाद देण्यात आलेला आहे, तो आपण सर्वांनी घरी घेऊन जायचा आहे.
गणपतीचा दुकान पण आहे यांचा. गणपती घ्या. बर्थडे आहे तर सांगा. आज काय बर्थडे आहे काय?
आणि त्याच्यानंतर जी स्वीट आहे, जी बाकीची बाकीची जी स्वीट तुम्हाला देण्यात आलेली आहे, जे तुम्हाला हवं आहे तेच घ्या, उगाच ताटामध्ये घेऊन ते टाकू नका, कारण तो अन्नाची नको असेल तर तुम्ही तशा प्रकारे सांगा, परंतु ताटाचा
गणेश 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 उठतच नाही बाई. बघा, आपला सबस्क्रायबर आहे वाटतं. चेतन बघा, चेतन बघा पहिल्या पंक्तीला जोर घेतलेली आहे.
या ठिकाणी भेंडखळहून आपल्याला
दोन पंक्ती उठल्या तरी चेतन अजिबात उठत नाही, काय समजत नाही मला.
बघा कधीपासून बसला अजून उठत नाही.
कळंबुसरे ग्रामस्थांना पुन्हा एकदा मी विनंती करतो, बाहेरची मंडळी भरपूर आहे, आपण त्यांना बसण्यासाठी सहकार्य करा.
चाललाय काय राज्य?
तुम्ही नंबर लावू नका का इथं?
महाप्रसाद भरपूर आहे, रात्रीचे अकरा वाजले तरी महाप्रसाद आम्ही तुम्हाला देऊ.
असं आहे काय? अख्ख्या दोन पंक्ती उठल्या तरी माने अजून नंबर लावू नाही का? नंबर काय याय नाही. ए मान्या आज जवळ भेटेल नाही तुला? अ?
पाटील घुसलेले बघा.
तुम्हाला जागा भेटेल नाही.
भेटेल भेटेल.
ते बघ एक तास झाला बसलाय त्या कोपक्यान.
मान्या पोटान कावली वरटान.
दादून जलेबी आणली बघा दणदणीत.
दर्शन मात्रे आणि परिवार कृपा करून
जलेबी दाखव, जलेबी दाखव.
दाखवली तर आज जागा भेटली आपल्या.
काही आले असतील किंवा कळंबुसरेच्या
नंबर जावला रे, नंबर जावला रे. सिद्धार्थ दादाला जेवणाचा लाभ घ्यायला.
लगेच तयारी झाली, सुरुवात होता बसणार आता.
सिद्धार्थ सर जेवढं महाप्रसादाचा लाभ घेतला का नाही? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बट आज मग पार्टी आहे का नाही?
शिवगणपती पटेल ज्यांनी ज्यांनी उपयोग या ठिकाणी वाटण्यासाठी उभ्या वाटण्यासाठी आल्या होत्या त्या मंडळींच्या वतीने आम्ही आपला यथोचित सन्मान करू इच्छित आहोत.
पार्टी आहे का नाही? उद्या काय?
तरी सगळे पत्रकार मंडळी, यूट्यूब चॅनलवाले, त्याच्यानंतर लाईव्ह प्रकाश करणारे सन्माननीय प्रकाश नारायण पाटील या सर्वांनी या ठिकाणी येऊन आपला यथोचित सन्मान करावा.
किसन भाजी भली किसन भाजी ठेवून आलो काय घरची? भाजी घरात ठेवून आलास काय? काय
मर्डर करेल डायरेक्ट.
चाकू घेऊन येते काय काय?
टाटा टाटा.
दादा आलाय बघा महाप्रसादाचा लाभ घ्यावाला.
अरे कधीपासून जाऊतस?
कडक
हे बारावी पास पापरान हे एरिया
म्हात्रे दादा विनंती करू इकडे या.
बोला.
कळंबुसरे
पापर दे,
कालनी पापड मागवलं मग.
हे दे, हे अजून दे. अरे माणसा होणार मी
कधी पापड खायचं तू?
तिसरा.
आईचं रसा धर का येऊ येऊ कधी येतो? अजून जागा नाही भेट वाटत. जागा भेटली बघा, सेटअप लावला लगेच. इथं आता या नाही होता, ताट नाही येणार, ताट नाही, ताट घेऊन येतो जेव्हा. कालून पापड हे बघा बाबा आयला आयला.
नंबर गावाचं
हे जलेबी रे.
ए डीजे खपला का भात?
हे दिसतच नाही.
चला घेऊन या, घेऊन या. दिसतंय दिसतंय दिसतंय. मग टाटा घेऊन लय लांबशी आलाय.
स्वरूपात ते देत असतात. या दोन्ही उभयतांना मी विनंती करतो की कळंबुसरे गाव
धन्यवाद धन्यवाद. द्या भाजी. हा हा बसा माझ्या तुझ देवासारखा पाणी घेऊन आलाय, देवासारखा पाणी घेऊन आला सर माझ्या. धन्यवाद.
तिथे आहे त्यांच्या वतीनं आणि सन्माननीय ॲडव्होकेट मनोहर नाईक मनोहर पाटील प्रसाद मिळालेला आहे मिळालेला आहे.
इथं भेटलोय आता भात घेऊन आलाय जितू दादू आम्हाला. द्या चला. दे जरा.
तरी हा प्रसाद आपण सर्व.
तू देवार काहीतरी आम्हाला सगळा घेऊन, नाही तर लास्टला काय भेट नाही. हं? भाऊ पण नाही म्हणून माहिती काय.
हे बघा.
तीन चार वर्ष एक पण नंबर नाही, म्हणून आता सिद्धार्थ सरांना कमबॅकसाठी बॅट दिली बघा. आता नंबर वाला षटकार नंबर ओपनर झालेला आहे.
नंबर येणार आता. ओपनिंग पहिले मला पडला विकेट.
आणि ती पण बॅट डबल एची आहे, ब्रँडेड.
काढा तलवार त्याच्यातून.
त्याच्यावर दिसतोय म्हणून. सध्याच्या घडीला निरू असा विषय.